Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल पुरणपोळी बनवणार आहोत. खास करून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण या पुरणपोळ्या बनवतो, कारण आपला हिंदूंचा हा सण असतो पहिला. या सणापासून आपले सर्व सण सुरू होतात, म्हणून आपण पुरणपोळीचं नैवेद्य करत असतो. तर आपण इथे मी एक ग्लास चण्याची डाळ घेतलेली आहे पुरण करायसाठी. डाळ छान 2-3 पाण्याने धुवून घेऊ. चण्याच्या डाळीऐवजी मुगाची डाळ घेतली तरी त्याचंसुद्धा पुरण चांगलंच होतं, पण मी इथे चण्याचीच डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आपण 1 तासासाठी भिजत घालू. तर बघा इथे 1 तास झालेला आहे, डाळ छान फुललेली आहे. अशा प्रकारे आधीच डाळ भिजत घातली तर लवकर शिजते, त्यामुळे आधीच मी 1 तासासाठी डाळ भिजत घातली आहे. तर बघा आता कुकरमध्ये ही डाळ आपण टाकून देऊ आणि छान शिजवून घेऊ. तर आपण पाणी घालू कुकरमध्ये. तर बोटाच्या वरपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. खूप कमी पाणी टाकलं तर डाळ करपू शकते आणि पुरणसुद्धा कडक होऊ शकते कमी पाणी टाकलं तर. तर थोडं पाणी जास्तच टाकायचं. तर आता इथे थोडी हळद घातलेली आहे, अर्धा चमचपेक्षा कमी तेल घालू आणि कुकरच्या 7-8 शिट्या होऊ देऊ. डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घालूया कणकीमध्ये. बरेच लोक मैदासुद्धा घेतात, पण मैदा लाटी लाटायसाठी म्हणजे कव्हरसाठी, पुरणाच्या पोळीचा कव्हर करायसाठी मैद्याचासुद्धा वापर करतात, पण मी इथे गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाच्याच पुरणपोळ्या खायला छान वाटतात. आता अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपण छान याचा गोळा तयार करून घेऊ. बऱ्याच लोकांना पुरणपोळी म्हणजे खूप किचकट वाटते, पण पुरणपोळी अगदी 20 मिनिटात तयार होते. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला वाटेल की पुरणपोळी खूप सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही पुरणपोळी आज करणार आहोत. तर इथे कणिक छान मळून झालेली आहे. थोडं पाणी टाकू आणि व्यवस्थित आणखी मळून घेऊ. जेवढी आपण कणिक व्यवस्थित मळू तेवढीच पुरणपोळी छान लुसलुशीत आणि छान सॉफ्ट होते.
तर आता 20 मिनिटासाठी आपण हे झाकून देऊ. तोपर्यंत आपला कुकरसुद्धा झालेला आहे, कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्याच आहे. तर कुकर थंड झाला, आता आपण हे काढू कुकर. तर बघा छान इथे कलर किती मस्त दिसत आहे आणि डाळसुद्धा आपली शिजलेली आहे. डाळ जेवढी चांगली शिजेल तेवढंच पुरण खूप छान होतं. तर बघा हे पाणी मी आता काढून घेत आहे, जास्तीचं पाणी, अगदी थोडं पाणी ठेवायचं आहे या डाळीमध्ये. आणि हे जे पाणी आहे ना हे आपण फेकू नाही, या डाळीचा सुद्धा आपण वापर करणार आहोत. तर या पाण्याला ना कट म्हणतात, या कटाची आमटी खूप छान वाटते खायला. हे सुद्धा आपण ठेवून देऊ. तर बघा डाळीमध्ये खूप जास्त पाणी ठेवलेलं नाही मी, अगदी थोडं पाणी आहे. खूप कमी जर पाणी ठेवलं ना डाळीत तर म्हणजे पाणी नाही ठेवलं तर पुरण खूप कडक होते आणि ती पोळी खायला चांगली वाटत नाही. तर इथे मी एक ग्लास साखर टाकलेली आहे, कारण आपण एक ग्लासच चण्याची डाळ घेतलेली होती. तर इथे मी साखरेचं प्रमाण आणि डाळीचं प्रमाण सारखंच ठेवलेलं आहे. आता कमी गॅसवर आपण छान डाळ साखर छान पाकास येईपर्यंत शिजवून म्हणजे कमी गॅसवरच होऊ देऊ. तर इथे साखर विरघळलेली आहे. आता हे पातळ वाटत आहे पण आणखी आपण हे होऊ देऊ आणि जशी वाटते पाहिजे आपल्याला पुरण तसं हे पुरण होणार आहे. तर 15 मिनिटपर्यंत मी कमी गॅसवरच हे होऊ दिलं. तर बघा किती मस्त कलर आलेला आहे आपल्या या पुरणाचा आणि छान अगदी मस्त आपल्याला जसं पुरण पाहिजे डाळ तशी झालेली आहे. थोडी थंड झाली की आपण याचं छान याला बारीक करून घेऊ. तर पुरणयंत्र असेल तुमच्याजवळ तर पुरणयंत्रातून सुद्धा हे काढून घेऊ शकता. तर मी इथे चाळणी घेतलेली आहे, या चाळणीचा वापर करत आहे हे डाळ बारीक करायसाठी. तर इथून मी डाळ काढून घेत आहे. बघा अशा प्रकारे मस्त अगदी प्लेन असा हा पुरण झालेला आहे. आता हा पुरण आपण कढईमध्ये थोडं तूप घालून परतवून घेऊ. तर या पुरणामध्ये विलायची पूड आणि जायफळ टाकून देऊ. जायफळ आणि विलायची पूड टाकणे खूप जरुरी आहे. कधी कोणाला पचत नाही, डायजेशन वगैरे व्यवस्थित होत नाही चण्याच्या डाळीनी किंवा पुरणपोळीनी, तर जायफळ आणि विलायचीने खूप फायदा होतो आणि खूप हेवी होत नाही पुरणपोळी खायला. तर जायफळ आणि विलायची पूड नक्की घाला. आता छान मिक्स करून घेऊ.
बघा इथे छान मिक्स झालेला आहे. आपली कणिकसुद्धा छान मुरलेली आहे. आता थोडं तेल घालू आणि परत आपली ही कणिक आहे ना छान मळून घेऊ. जेवढी जास्त कणिक छान व्यवस्थित मळू ना तेवढीच पुरणपोळी छान लुसलुशीत आणि सॉफ्ट होते. तर कणिक मळणं खूप जरुरी आहे पुरणपोळी करताना. आता आपल्याला जशी पाहिजे तशी कणिक मळून झालेली आहे. आता पुरणपोळी बनवायला सुरुवात करू. तर इथे मी एक गोळा घेत आहे छान कणकीचा. जेवढा कणकीचा गोळा घेतला ना तेवढाच आपण पुरणाचा सुद्धा गोळा घेऊ. दोन्ही सारखेच गोळे घ्यायचे आहे. तर पुष्कळ लोक काय करतात, म्हणजे कणिक जास्त घेतात आणि पुरण कमी घेतात, तर ती पोळी खायला चांगली वाटत नाही, नुसती कणिक कणिक वाटते तोंडामध्ये. तर इथे मी दोन्ही सारखेच गोळे घेतलेले आहे. आता हा कणकीचा गोळा आहे ना आपण पोळपाटावर लाटून घेऊ, थोडी छोटी लाटी लाटून घेऊ आणि यामध्ये हा पुरणाचा गोळा आपण टाकून देऊ. ज्याप्रमाणे आपण मोदक करतो ना अगदी तशीच ही पोळी पुरणपोळी आपल्याला म्हणजे हे पॅक करायचं आहे या लाटीमध्ये पुरण. अगदी सोपी पद्धत आहे ही पुरणपोळी करण्याची. पहिल्यांदा जरी तुम्ही पुरणपोळी करत असाल ना तुम्हाला सुद्धा अगदी सोपी वाटेल ही पद्धत. बघा अशा प्रकारे आपण छान पॅक करून घेतलेला आहे आणि हा जो वरचा भाग आहे ना, ही जी कणिक राहते ही काढून घेऊ. है ना, अगदी सोपी पद्धत. आता हे जे पीठ आहे ना हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा हाताने छान बोटाने असं छान दाबून दाबून प्रेस हे करायचं आहे पोळीला, जेणेकरून पूर्ण आतलं पुरण सगळीकडे लागेल. आता हलक्या हाताने लाटण्याने लाटून घेऊ पोळी. छान पातळ पोळी लाटायची आहे, जेणेकरून छान आतलं पुरण आपल्याला वर दिसेल एवढी पातळ लाटायची आहे. अशीच पोळी खायला खूप छान वाटते. अगदी जाड असली तर ती खायला व्यवस्थित वाटत नाही. तर बघा आपली ही पोळी छान तयार झालेली आहे. आता गरम तव्यावर आपण ही पोळी टाकून देऊ आणि गॅसची फ्लेम मोठीच करायची आहे. फुल गॅसवरच आपल्याला पुरणपोळी शिजवून घ्यायची आहे. आता पलटवून घेऊ.
तर इथे मी तूप टाकत आहे, तेलसुद्धा टाकू शकता, पण तुपाचीच पुरणपोळी छान वाटते खायला. बघा मस्त पोळी इथे छान फुललेली आहे. पुरणपोळीला तुपाशिवाय टेस्ट येत नाही, मजा येत नाही खायची. तर पुरणपोळी करताना ना तूप भरपूर टाका, तरच पुरणपोळी छान टेस्टी वाटते. तर बघा मस्त आपली पुरणपोळी तयार झालेली आहे, मस्त फुललेली आहे. तर बघा ही पोळीसुद्धा आपण छान तव्यावर शिजवून घेऊ. आता वरून मस्त तूप लावू. बघा छान इथे मी तूप लावत आहे आणि पोळी बघा किती मस्त टम्म अशी फुगलेली आहे. आहे ना, किती छान अशी पोळी फुगलेली आहे. बघा किती मस्त ही पोळी झालेली आहे. मस्त इथे तुपाचा सुगंध येत आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. इतकी मस्त ही पोळी छान लुसलुशीत अशी मस्त गुबगुबीत झालेली आहे. तर इथे आपल्या पोळ्या छान झालेल्या आहे. अगदी कमी वेळात आपण या पोळ्या केलेल्या आहे. आता या पोळ्या आपण सर्व करू. तर इथे मी दूध घेतलेलं आहे. दुधासोबत पुरणपोळी खायला खूप छान वाटते आणि मस्त गरम गरम पोळीचा आनंद घेऊ. आता मी तुम्हाला एक पोळी आहे ना तोडून दाखवते. बघा अगदी सॉफ्ट आणि छान लुसलुशीत अशा या पोळ्या झालेल्या आहे. अगदी आतपर्यंत पुरण गेलेलं आहे. बघा कशी वाटली तुम्हाला ही पुरणपोळी बनवण्याची पद्धत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.